सोलापूर शहरात दोन ठिकाणी दोघांनी टोकाचं पाऊल उचलण्याची घटना घडली आहे. पहिल्या घटनेत एका महिलेने जीवन संपवलं. हा प्रकार गुरुवारी रात्री आठच्या सुमारास आंबेडकर नगरात उघडकीस आला. निलोफर किस्मत सय्यद वय एक्केचाळीस, राहणार आंबेडकर नगर असं महिलेचं नाव आहे. गुरुवारी रात्री निलोफर या मृत अवस्थेत आढळून आल्या. नातेवाईकांच्या मदतीने त्यांना खाली उतरवून बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्या मृत पावल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. दुसऱ्या घटनेत घरातील किचनमध्ये बेचाळीस वर्षीय व्यक्तीने टोकाचं पाऊल उचललं. हा प्रकार शुक्रवार पेठेत उघडकीस आला. सुमित राजीव अध्यापक वय बेचाळीस, राहणार ओंकार अपार्टमेंट, शुक्रवार पेठ असं मृत व्यक्तीचं नाव आहे. त्याला शासकीय रुग्णालयात बेशुद्धावस्थेत उपचारास दाखल केले, परंतु उपचारापूर्वी ते मृत पावल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या दोन्ही घटनांची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.